मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्याची गतिमान पद्धतीने वाटचाल सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासन गतिमान पद्धतीने वाटचाल करत असून शासन आणि प्रशासन यांच्या प्रभावी समन्वयातून पालघर जिल्हा सुद्धा विकासाच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे, असे प्रतिपादन वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले. प्रसंगी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, वसई विरार महापालिका आयुक्त मनोज सूर्यवंशी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, जवार प्रकल्प अधिकारी डॉक्टर अपूर्वा बासूर, अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र शिंदे, अतिरिक्त आयुक्त संजय हेरवाडे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी रणजित देसाई तसेच जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती कालावधीमध्ये सेवा पंधरवडा अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. या अंतर्गत विविध शासकीय योजना राबविण्यात आल्या. राज्यातील सुमारे 15,000 लोकांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मागील कॅबिनेट बैठकीत याबाबत निर्णय झाला असून शासनाचे हे पाऊल संवेदनशील व जनहिताचे आहे. सचिव व्ही राधा यांनी या उपक्रमासाठी सखोल व गतिमान पद्धतीने अभ्यास करून काम केले आहे. त्या सत्यनिष्ठ आणि कार्यक्षम अधिकारी आहेत. अशा सत्यवादी लोकांमुळेच प्रशासनातील विश्वासार्हता वाढते, असेही त्यांनी नमूद केले. पालघर हा आदिवासी बहुल जिल्हा असून आदिवासींना वनपट्टे देण्यात जिल्ह्याचा देशात प्रथम क्रमांक आहे. वनखात्याच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना बांबू रोपे उपलब्ध करून दिली जात आहेत. या बांबू लागवडीमुळे सेवा विवेक संस्थेच्या सहकार्याने स्थानिकांना शेतीपूरक रोजगार मिळणार आहे. समुद्रकिनारी असलेल्या सातपाटी, माहीम, केळवा बंदर या गावांचे सर्वेक्षण गुगल मॅपिंगच्या माध्यमातून केले जाईल. यामुळे घरमालकांना त्यांच्या जमिनीचे अचूक मोजमाप आणि मालकी हक्क निश्चित करता येतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेले 100 दिवसांचे अभियान आता 150 दिवसांच्या अभियानात रूपांतरित करण्यात आले असून या अभियानाचा कालावधी 26 जानेवारी 2026 पर्यंत वाढविण्यात आला आहे. यामुळे शासकीय कामकाज अधिक गतिमान होणार असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी स्पष्ट केले. पालघर तहसील कार्यालयातील दिवंगत शिपाई रुपेश पाटील यांच्या पत्नीला अवघ्या 47व्या दिवशी अनुकंपावर नियुक्ती देण्यात आल्याचा उल्लेख करत शासन संवेदनशीलतेने कार्य असल्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. inews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
17 सप्टेंबरला सुरू झाला आणि 2 ऑक्टोबरला त्याची समाप्ती झाली. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा 17 सप्टेंबर हा वाढदिवस आणि राष्ट्रपिता महात्माजी गांधी आणि देशाचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचा 2 ऑक्टोबरला जन्म.